MarathiMajha news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आमदार डॉ.संजय कुटे यांच्या हस्ते एकाच दिवशी जळगाव मतदारसंघातील हजारो कामगारांना किचन सेट वाटप. संग्रामपूर तालुक्यातील पंधरा हजार कामगारांना मिळणार लाभ, एकही लाभार्थी वंचित राहणार नाही. आमदार संजय कुटे. माजी कामगार मंत्री तथा जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार डॉ.संजय कुटे यांच्या संकल्पनेतून जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील शेगाव, संग्रामपूर व जळगाव जामोद तालुक्यात महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळमार्फत बांधकाम कामगारांना पंचवीस हजार किचन सेट आमदार डॉ.संजय कुटे यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघात एकाच दिवशी जळगाव, वरवट बकाल व शेगाव येथे तालुक्यातील अधिकृत नोंदणी केलेले बांधकाम कामगार महिला व पुरुष यांना थेट लाभ मिळाला. यावेळी किचन सेट वाटप करताना सुयोग्य नियोजन करण्यात आले होते. यामध्ये महायुतीतील सर्व पदाधिकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. बांधकाम कामगार महिला व पुरुष यांना कुठलाही त्रास न हो यासाठी विशेष नियोजन करण्यात आले होते. यामध्ये पोलीस प्रशासनाने विशेष सहकार्य केले. यावेळी जळगाव जामोद मतदारसंघाचे आमदार संजय कुटे यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही असे प्रतिपादन करून विरोधकांवर लाडकी बहीण योजनेच्या आरोपांबाबत खंडन केले. बहिणीला कुणीही विकत घेऊ शकत नाही. काँग्रेस पक्षातील नेते बेताल वक्तव्य करून राज्यातील लाडक्या बहिणींची दिशाभूल करत आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कार्यान्वित करून महाराष्ट्रातील महिलांना सक्षम उभारणी देऊन त्यांनी महिलांचा सन्मान केलाय. नोंदीत बांधकाम कामगार हा आधी फक्त शहरी भागांपर्यंत मर्यादित होता, परंतु आता यामध्ये बरीच सुधारणा झाली असून प्रत्येक गावापर्यंत याचा विस्तार झाला. कामगारांसाठी अनेक योजना असून त्याचा लाभ प्रत्येक कामगाराने घेतलाच पाहिजे असे आवाहन यावेळी त्यांनी केले. यावेळी कार्यक्रमाला महायुती, भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी व इतर घटक पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
आहे की कोणास हात लागता कामा नये, कारण सगळे माझे माणसं आहेत.
दयालसिंग चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा.
त्यामुळे नम्र विनंती आहे, शांततेने हे करायचं. आता मागे जे चाललेले आहेत मला समजून नाही राहिले की का तुम्ही मागचे लोक आता चाललेले आहेत. व्यवस्थेवालेच आहेत, हा व्यवस्थेवाले आहेत. व्यवस्थेवाल्यांनी आपापल्या जागी थांबावं. आणि दुसरा महत्वाचा विषय, मला अतिशय आनंद या विषयाचा आहे की आपले कामगार, आता तुम्हाला माहिती आहे का, आपल्या या संग्रामपूर तालुक्यामध्ये जवळपास दहा हजार कामगारांचं रजिस्ट्रेशन आणि बायोमेट्रिक झालेलं आहे. दहा हजार.
अजूनही चार पाच हजार आपल्या कामगारांचं बायोमेट्रिक होणार आणि पंधरा हजार कामगार आपण इथं लाभ देणार आहे, पंधरा हजार. आता मला विचार करा, काही लोक टीका करतात की मजुरांना कामगारांना काही काही लाभ मिळत नाही. हे कोण आहेत? कामगारच आहेत ना. पण यांना तर पंधरा हजार लोकांना आताच लाभ मिळतोय. त्यामुळे जास्त लक्ष द्यायचं काम नाही. आपलं काम आपण प्रामाणिकतेनं करावं, लोकांनी लोकांचं प्रामाणिकतेनं काम करावं. माझा स्वभाव तुम्हाला माहिती आहे, खोटं बोलणं जमत नाही. जे ओठात आहे, जे पोटात आहे ते ओठावर येते. मी कोणाची बाडभिस्ती ठेवत नाही. खरं कोणाला राग येते, कोणाला चांगलं वाटते, पण जे सत्यता आहे ती जनतेसमोर खऱ्या अर्थानं प्रामाणिकपणे मांडणे आणि प्रामाणिकतेनं काम करणे हेच आमची शिकवण आहे. आणि सगळ्यात आनंद या गोष्टीचे माझ्या माता भगिनी इथं मोठ्या प्रमाणात आहे, म्हणजे तुमच्यापेक्षा ते जास्तच आहेत. आज तिसरा हप्ता सुद्धा तुमच्या खात्यात जमा झाला. आता सध्या तुमच्या खात्यामध्ये जमा करणं चालू आहे. घरी गेलं की अकाउंट तपासायचं, पुन्हा पंधराशे जमा झाले. हे डबल लाभ आहे. आज मुख्यमंत्री लाडकी बहीण मध्ये तिसरा हप्ता सुद्धा जमा झालेला आहे, चालू झालेला आहे. आले ते तुम्हाला मेसेज चालू असतील येणं, बरोबर आहे ना? बरं, इथं बसलेले जे आहेत, इथं जे बसलेले आहेत, जे आमच्या लाडक्या बहिणी आहेत, हात वरते करून सांगा कोणा कोणाला लाभ भेटला. तिकडे तर शूटिंग आहे बाबा, कोणा कोणाला लाभ देणार आहे, जरा बघू दे, हात वरते ठेवा. तुमचं सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. हात खाली करा आता, तुमच्या हात पहिले ते दुखणार थोडं, राहू द्या खाली. आणि आज लगेच हप्ता सुद्धा पडला. आज हे बघा, ज्यांचं राहिलं असेल, आता फार कमी हात आहेत की ज्यांचं राहिलेलं आहे, त्यांनी काळजी करण्यात कदाचित आज तुमच्या खात्यात जमा झाले, ज्यांचं ज्यांनी हात वरते केले आज जमा झाले असतील. त्यामुळे तुमचंही नाराजी ठेवू नका. सगळ्या भगिनी ज्यांचे फॉर्म पास झाले ते मीच करतोय, त्यामुळे फॉर्म पास करायला माझ्याचकडे काम, काही त्रुट्या राहिल्या तर आम्ही ते दुरुस्तही करतोय, पण तू कोणाही वंचित राहणार नाही भगिनी, याची दक्षता मी घेतोय. त्यामुळे आज पुन्हा एक हप्ता पडलेला आहे. आनंद या गोष्टीचा आहे की आमच्या भगिनींच्या खात्यामध्ये तीन तीन हजार पंधराशे रुपये येत आहेत. काही नेते महाराष्ट्रातले जे सावत्र भाऊ आहेत, तुमचे सावत्र भाऊ आहेत, काय टीका करतात हो? आता दोन चार दिवसापूर्वी नाव नाही घेत मी, कारण मी एक छोटा कार्यकर्ता आहे, मी कोणत्याही मोठ्या नेत्यावर बोलत नसतो, कारण आपण आपण आपल्या अवकात ठेवायची. आता काही लोक अवकातीच्या बाहेर बोलतात, त्याचा तो विषय आहे. मी माझ्या अवकातीमध्ये राहत असतो.
परंतु काही लोकांनी टीका केली की तुम्ही लाडक्या बहिणीला विकत घेताय. माझ्या लाडक्या बहिणीला विकत घेण्याची कोणाची ताकद आहे का? आहे ताकद कोणाची? अरे त्यांचा स्वाभिमान त्यांना आम्ही जागृत करतोय, त्यांचा स्वाभिमान देतोय. विकत घेण्याचा विषयच नाही, त्यांना स्वाभिमानानं जगता यावं म्हणून ही योजना आहे. आणि काय टीका करतात, विकत घेतात. अरे काय आमच्या भगिनींबद्दल तुम्ही अशा खालच्या स्तरावर बोलताय? कोणी म्हणतं की आमचं महाविकास आघाडी शासन आले की बंद करून टाकू, कोर्टात गेले, कोर्टामध्ये केस लढतात. पण तुम्हाला हा भाऊ एकच सांगतो, महायुतीचं सरकार आहे ना, तुमच्या आशीर्वादानं एकही योजना बंद होणार नाही, एकही महिलेची योजना बंद होणार नाही. कायम स्वरूपी योजना आम्ही चालू ठेवू. आणि त्याच्या मागचा अर्थ काय? काय त्याच्या मागचं कारण आहे? आमच्या महिलांना सक्षम आणि सशक्त जर केलं तरच हा देश विकसित होईल आणि सक्षम होणार आहे. अर्ध्या पन्नास टक्के महिला जर आमच्या या विकासापासून दूर राहिला, सक्षमतेपासून दूर राहिला तर हा देश कधीही सक्षम होऊ शकत नाही. पंधराशे रुपये मोठी वस्तू नाही आहे, मोठी गोष्ट नाही आहे. भविष्यामध्ये पंधराशेची वाढ आम्ही करणार आपलं शासन आल्यानंतर, त्याच्यातही वाढ करू, परंतु तुम्हाला जगण्याचं साधन असलं पाहिजे. आज आमची भगिनी जर घरामध्ये बघा, छोट्या छोट्या गोष्टी असतात आपल्या, ह्या गरीब घरातल्या आपल्या बाया माय भगिनी आहेत, छोट्या छोट्या गोष्टी असतात. कुणाला आमच्या मुलांना काही दप्तर आणून द्यायचं, एखाद्याचा ड्रेस फाटला आणून द्यायचं, काही छोटं मोठं काम करायचं आहे. प्रत्येक वेळेस घरच्या माणसाकडे तोंड पाहावं लागतं की का हो, एखाद्या वेळेस बिचारा तिथं ताकद नसते, तिथं पैसा येत नाही, मग घरामध्ये थोडीशी विवंचना येते. कमीत कमी आता आमची भगिनी स्वाभिमानानं म्हणू शकते की थांबा, माझ्या खात्यातले पाचशे रुपये काढतो, माझ्या पोराचा ड्रेस आणतो. करू शकतो की नाही आपण? आज तुम्हाला हक्क आलेला आहे तो की तुम्ही स्वतः काढून चला माझ्या मुलीसाठी मी हे करून घेते. हा हक्क देण्याचं काम जे आहे हे माननीय मुख्यमंत्र्यांनी, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी आपल्यासाठी केलेलं आहे. आणि याच्या मागचा आमच्या बोलतात मग मुलांसाठी काय, भावांसाठी काय, तुमच्या लक्षात जर अर्थगणित जर आलं तर तुम्हाला समजेल की ह्या ज्या आमच्या भगिनी आहेत ह्या तुम्ही मॉलमध्ये जाता का खरेदी कराल? कोणी कोणी मॉलमध्ये जाते का शहरात? हो की नाही जाता? जोरात सांगा. तुम्ही ऑनलाईन खरेदी करता का मोबाईलवर? मग तुम्ही खरेदी कुठं करता? गावातल्या दुकानदाराकडे करता ना, किंवा तालुक्याच्या दुकानदाराकडे? मग हा पैसा कुठे जाणार आहे? तुमच्या भावाकडे, इथल्याच भावाकडे जाणार आहे. जे आपल्या ग्रामीण भागातले जे छोटे छोटे दुकानदार आहेत, व्यावसायिक आहेत, वरवट असो, संग्रामपूर असो, दानापूर असो, सगोळ असो, कोणत्याही गावातले जे छोटे छोटे आपले धंदे घेऊन बसलेले आपले मुलं आहेत, किराणावाला असेल, कटलरीवाला असेल, कुंकू वेचणार असेल, टिकली वेचणार असेल, हे कोण आहे? हे आपलेच पोर आहेत की नाही? आपले दुकानदार आहेत. आणि आमच्या माता भगिनी तुमच्याकडेच खरेदी करणार आहे. त्यामुळे हा पैसा कुठे येणार आहे?
आपल्या भावांकडे येणार आहे. त्यामुळे तुम्हीही मजबूत होणार आहात यांच्या सक्षम झाल्यामुळे. तुमच्याकडे पण खेळता पाहिजे आणि म्हणून ही योजना काढलेली आहे की आमच्या माता भगिनी सक्षम झाल्या तर आमचे छोटे छोटे जे व्यावसायिक दुकानदार आहेत ते सुद्धा सक्षम होतील, याच्या मागचा भाव आहे. आणि म्हणून चाळीस हजार कोटी रुपयांची तरतूद आपण एक वर्षाची ऑलरेडी करून ठेवलेली आहे. कोणाचा बापही ती योजना बंद करू शकत नाही. आणि तुमचे आशीर्वाद आहे तर आपलंच सरकार येणार. तुमच्यापेक्षा आमचा विश्वास तिकडे जास्त वाढलेला आहे बरं आमच्या मते माता भगिनींकडे, त्यांना माहिती आहे की हे सरकार येणार आणि आपल्याला आयुष्यात अजून यापेक्षाही महिला केंद्रित योजना हे शासन राबवणार आहे. दुसरी योजना बघा बरं तुम्ही, महिलांसाठी आपण अर्ध तिकीट केलं आपण महिलांसाठी मोफत प्रवासात केलं ना, अर्ध अर्धा मोफत प्रवास. आमच्या माता भगिनी आता तालुक्याच्या ठिकाणी जायला लागल्या, माहेरी जायला लागल्या, जिल्ह्याच्या ठिकाणी जायला, कुठे फिरायला जाऊ लागल्या. आज महिलांचीच गर्दी एस टी महामंडळाच्या त्या एस टी मध्ये जास्त असते, कारण पन्नास टक्के तिकीट आहे. पुरुषांचं सांगते म्हणजे छोटंसं काम आहे ना, मी जाऊन येते तालुक्याच्या ठिकाणी. आज तुमच्या या सक्षमतेमुळे तुम्ही हे नका समजू तुमचे उपकार केलेत म्हणून, आज तुम्ही प्रवास करताय अर्ध्या तिकिटामध्ये, म्हणून आज एस टी महामंडळ फायद्यात आलेलं आहे तुमच्या महिला. आज कधी भूतकाळामध्ये एस टी महामंडळ फायद्यात आलं नाही, पण ही योजना काढता बरोबर एस टी महामंडळ फायद्यामध्ये आला. तर मग यांची किती ताकद आहे ओळखा महिलांची, आमच्या भगिनीची ताकद ओळखा तुम्ही. आज आमच्या कोणत्याही घरामध्ये जर आमची मुलगी बारावी नंतर तिला इंजिनिअरिंग करायचं आहे, तिला मेडिकल करायचं आहे, तिला बीसीए करायचं आहे, तिला बीएससी ॲग्री करायचं आहे, हे कोर्सेस जर करायचे तर आमच्या गरिबांच्या घरात विवंचना असायची की माझ्या मुलीला मुला मुलीला कसं शिकू, पैसा नाही आहे. आपल्या शासनानं त्यांची जबाबदारी घेतली आणि महिलांचं मुलींचं जे आहे बारावी नंतर सगळे एमबीबीएस असो काही असो मोफत शिक्षणाचा निर्णय घेतला, सुरू केला. आज आमच्या कोणत्याही गरीब घरातली मुलगी वंचित राहू शकत नाही. तिला जर डॉक्टर बनायचा आहे तर पूर्ण खर्च जो आहे तो शिक्षणाच्या फीचा खर्च आता शासन उचलते आहे. त्यामुळे ती योजना तुमच्यासाठीच केली. बचत गटाच्या आमच्या महिला आहेत, त्यांना बचत गट स्थापनेवर पंधरा हजार रुपये खेळतं भांडवल मिळायचं, आता तीस हजार रुपये खेळतं भांडवल आमच्या महिला बचत गटाला मिळते आहे. त्याचप्रमाणे लखपती दिदीची योजना आणि केंद्र शासन मोदीजींनी आज आमच्या महिलांना विविध प्रकारचं कर्ज देऊन लखपती होण्याचा बहुमान मिळते आहे. छोटे छोटे उद्योग, छोटे छोटे गृहउद्योग आमच्या भगिनी चालू. मी परवा शेगावला जाऊन आलो, तर परवा आमच्या भगिनीनं पापड शेवया याची एक चांगला मशीन आणलाय आणि त्या मशीनच्या माध्यमातून चांगले पापड शेवया बनवणे हे चांगला उद्योग तिने चालू केला. आज ती सुद्धा लखपती झाली, वर्षाचे दीड लाख रुपये ती कमावते घरी बसून. म्हणून छोट्या छोट्या उद्योगातून तुमच्या घराला, आपल्या घराला मदत करण्यासाठी, आपल्या नवऱ्याला, आपल्या घराला मदत करण्यासाठी आमच्या भगिनी आता पुढे येत आहेत, जेणेकरून दोघां मिळून कुटुंब चाललं पाहिजे. म्हणून महिलांना सक्षम करण्याचा महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासनाचं धोरण आहे, मोदीजींचं ते व्हिजन आहे, मुख्यमंत्र्यांचं व्हिजन आहे. त्या पद्धतीनं महिला सक्षमीकरण हा एकमेव कार्यक्रम आम्ही राबवतो महिलांसाठी. महिला सक्षम झाला तरच देश सक्षम होणार, याच्यात वाद नाही.